भारताचा माजी क्रिकेटर केदार जाधवचा भाजपात प्रवेश, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत प्रवेश. माजी भारतीय क्रिकेटर केदार जाधवने क्रिकेटनंतर आता राजकारणात प्रवेश केला आहे. केदार जाधवने भाजपात प्रवेश केला आहे. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांनी केदार जाधवला भाजपाचं सदस्यत्व दिलं आहे. भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांनी मला devendrafadnavis यांच्या नेतृत्वात भाजपासाठी काम करायचं आहे अशी इच्छा व्यक्त केली. 2014पासून जेव्हा केंद्रात भाजप सरकार सत्तेत आलं आहे, त्यांना मिळालेला प्रेम आणि पाठिंबा तसेच पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ज्या प्रकारची कामगिरी केली ती मला फारच प्रेरणादायी वाटते. माझे ध्येय त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून भाजपसाठी जे काही छोटं योगदान देता येईल ते करणं आहे. मला कोणतीही जबाबदारी मिळाली तरी मी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेन असा मला पूर्ण विश्वास आहे, असं केदार जाधव म्हणाला. ज्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात देशाला विकसित भारत बनवला आहे, त्याप्रमाणे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महाराष्ट्राला एका नवीन पातळीवर नेलं आहे आणि ते उल्लेखनीय यश आहे असंही त्यांनी म्हटलं आहे.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार करतो आणि देशामध्ये माननीय नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने जी काही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू ठेवलेलं आहे त्याच्यात मला माझा खारीचा वाटा उचलायचा आहे आणि याच उद्देशाने मी आज इथे बावनकुळे साहेबांच्या हातून आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या हातून पक्षात प्रवेश केला आहे आणि तुमच्या सगळ्यांचं समर्थन असेल नेहमी आणि पक्षासाठी जे काय पडेल त्याची करण्याची नेहमी तयारी असेल, एवढंच बोलतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.